अहिल्यानगर शहरात आज वराह जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरापासून काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप देखील सहभागी झाले. आमदार संग्राम जगताप यांनी गाण्यांच्या ठेकावर ताल धरत कार्यकर्त्यांबरोबर उत्साहात नाच गाण्यात सहभाग घेतला. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि धार्मिक उत्साहात ही मिरवणूक काढण्यात आली. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार भगवान विष्णू हे विश्वाचे पालनहार मानले जातात. वाईटाचा नाश करण्यासाठी त्यांनी घेतलेल्या दहा अवतारांपैकी वराह अवतार हा तिसरा अवतार मानला जातो. भगवान विष्णूंनी वराह रूप घेऊन हिरण्याक्षाचा वध करून पृथ्वीचे रक्षण केले अशी श्रद्धा आहे. तर दुसरीकडे मंत्री नितेश राणे यांनीही यंदा देशभरात वराह जयंती साजरी करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार नगर शहरातही भक्तिभावाने वराह जयंती साजरी करण्यात आली.
आज अहिल्यानगर शहरामध्ये भगवान विष्णूचे अवतार वराह देवता यांची जन्मजयंती उत्सव अहिल्यानगर शहराच्या आणि जिल्ह्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये साजरी होत असताना आपल्याला पाहायला मिळाली. अनेक ठिकाणी त्यांना अभिवादनाचे कार्यक्रम हे घेण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगाने एक भव्य दिव्य एक मिरवणूक या गणेश विसर्जन मार्गाने देखील आज सुरू झालेली आहे. निश्चित रूपानं भगवान वराहदेवता यांनी आपल्या पृथ्वी मातेचा एक उद्धार केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी त्यांची जन्मजयंती उत्सव आपण ज्यावेळेस प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये साजरी करतो तर त्या अनुषंगाने आपल्या घरामध्ये देखील एक तीच सद्भावना आणि त्याच भावनेतनं एक चांगला विचार प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये देखील निर्माण होणार आहे. त्यातनं आपल्या घराचा देखील कुटुंबाचा देखील उद्धार होण्यामध्ये एक चांगली दिशा आणि ऊर्जा त्यातनं निर्माण होणार आहे. आणि म्हणून शहरामध्ये देखील तशी ऊर्जा निर्माण होण्याकरता आज भव्य दिव्य एक शोभायात्रेचं आयोजन या ठिकाणी अगदी पारंपरिक वाद्याच्या बरोबर सीडी असेल हे देखील एक वादनाची साधनं आज अहिल्यानगरमध्ये दाखल झालेले आहेत. मोठ्या संख्येमध्ये आपला संपूर्ण सकल हिंदू समाज याच्यामध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं सर्वच उपस्थित नागरिकांचा मी या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपले त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या संपूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीनं आपल्या अहिल्यानगरवासियांना या भगवान विष्णूंचे अवतार वराह देवता यांच्या जन्मजयंती उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.